सप्रेम जय महाराष्ट्र. यावेळच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भारतीय जनता असं युद्ध होणार आहे. अर्थात मोदी विरुद्ध महाराष्ट्र. मी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनम्रपूर्वक आवाहन करतो, या निवडणुकीमध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये गद्दारी झाली त्यावेळेस चिन्ह पक्ष चोरला गेला, त्यामुळे आता आपलं मशाल चिन्ह आहे, हे मशाल चिन्ह आपण प्रत्येक मतदारापर्यंत जाऊ द्या. शरदचंद्रजी पवार साहेबांची सुद्धा राष्ट्रवादी चोरल्या गेली, त्यांचं घड्याळ चोरल्या गेलं, त्याच्यामुळं त्यांचं चिन्ह आहे तुतारी. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ही तुतारी ही घरापर्यंत जाऊ द्या. हाताचा पंजा आहे तसाच आहे. हे तीन चिन्हांचा प्रचार तळागाळापर्यंत मतदारापर्यंत झाला पाहिजे. अर्थातच मी सांगितलं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भारतीय जनता, अर्थात मोदीच्या विरोधात महाराष्ट्र अशी निवडणूक होणार आणि यामध्ये विजय होणार फक्त भारतीय जनताच, अर्थात हा मोदींच्या विरोधात महाराष्ट्र. मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती मतदारांना करतो, कारण गेल्या दोन हजार चौदा साली अनेक सपशेल फोल अशी आश्वासनं या मोदी सरकारनं दिले. पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये टाकतो, दरवेळेस दोन कोटी रोजगार उपलब्ध करून देतो, महिलांना सुरक्षा देतो, अनेक असे बोगस आश्वासनं दिली. माझ्या बळीराजाबाबत तर आज खूप खोटे असे शब्द दिलेत, पण बळीराजाच्या बाबतीत एकही योजना आजपर्यंत करू शकले नाही. ना कर्जमाफी केली, ना वीज माफी केली, ना आमच्या शेतकऱ्याला डबल हमी भाव भेटेल किंवा त्याच्या उत्पन्नामध्ये डबल कमाई त्याची होऊ शकेल असं झालं नाही. त्यामुळं यावेळेस एक वेळा नाही, एक हजार वेळा विचार झाला पाहिजे. यावेळेस मोदीला मतदान नको, कारण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ही भारतीय जनता आहे, लक्षात घ्या. विजय फक्त भारतीय जनतेचाच होईल, या महाराष्ट्राचाच होईल, आघाडी सरकारचाच होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार.